जैन इरिगेशनचे संस्थापक भवरलालजी जैन यांचा पाचवा श्रद्धावंदन दिन. एक थोर विभूती, भारतीय कृषी क्षेत्राचं स्वरूप पूर्णपणे बदलवणारे दूरदृष्टी असलेले व्यक्तिमत्व, कोरडवाहू जमिनीला हिरवाई देणारे आणि पडीक जमिनीचे उपजाऊ भूमीत स्थित्यंतर करणारे प्रयोगशील व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांचा जीवनमान उंचावण्यासाठी आपलं अवघं आयुष्य समर्पित करणारे ध्येयदर्शी उद्योजक, श्रमाघामानं कोरड्या नक्षत्रांना हिरवाईचं लेणं देणाऱ्या भवरलालजींच्या जीवन मूल्यप्राप्ती श्रद्धास्वरूप सुशोभित आणि भावपूर्ण मोजेक कलाकृती कलात्मक पद्धतीने ज्या भूमीवर त्यांनी वात्सल्य हाताने सृष्टीचं सृजन केलं होतं त्याच स्थळी साकार केली आहे. कृतज्ञतापूर्वक आदरांजलीने हे भव्य पोर्ट्रेट इतकं चोखपणे बांधण्यात आलं आहे की भाऊंनी ज्या पाईपच्या माध्यमातून कृषी उद्योजकीय कारकिर्दीचा पाया रचला त्या पाईपपासूनच मोजेक स्वरूपातच ही कलाकृती साकार झाली. हेच ते पाईप जे आपल्या भूमीचं सिंचन करतात आणि आपल्या देशाची तहानही तृप्त करून तुषाराचा आशीर्वाद घेतात. कृषी क्षेत्रात आंतरराष्ट्रीय कीर्ती प्राप्त करणाऱ्या भवरलालजींचे स्मरण त्यांच्या सान्निध्यात येणारी माणसं आणि त्यांच्या कर्तबगारीचा परिचय असलेली माणसंही आपापल्या पद्धतीने गौरव करीत असतात. त्यांच्या शृंखलेमध्ये श्रद्धेय भवरलालजींच्या कार्यसंस्कृतीचा परिपाठ गिरवलेले वरिष्ठ सहकारी प्रदीप भोसले व त्यांना सहकार्य करणारे प्रशांत भारती, प्रकाश पाटील, अनिल पाटील, PM Chordia, Moin Deshmukh, Ajay Kale, Azhar Bhisti व सहकाऱ्यांनी रचलेले हे जागतिक स्तरावरील अनोखं मोजेक पोर्ट्रेट जैन पाईपचा उपयोग करून जैन व्हॅली परिसरातील भाऊंची सृष्टी येथे 150 फूट लांब व 120 फूट रुंद असे सुमारे 18,000 चौरस फूट मोजेक प्रकारातील पोर्ट्रेट.
जगातील प्लास्टिक पाईपमधनं मोझॅक पोर्ट्रेट जे इथे भाऊंच्या सृष्टीमध्ये जळगावला निर्माण झालं ते आपण सगळं बघतातच आहात. त्याच्या मागची भावना फक्त हीच होती की शेती आणि शेतकऱ्यांसाठी ज्यांनी त्यांचं पूर्ण जीवन आयुष्य पणाला लावलं, ते जिथे त्यांनी निर्माण केलं, ज्या जागेमध्ये या भाऊच्या सृष्टीमध्ये ते निर्माण झालं आणि आमचे सहकारी प्रदीप भोसले यांनी ते पूर्णत्वास नेलं. त्याच्यामुळे आज मला व्यक्तिशः आणि अध्यक्ष जैन इरिगेशन आणि भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन यांच्यातर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या नवीन पिढीलासुद्धा याच्यातून काहीतरी मी शिक्षण देऊ शकेल अशी माझी भावना आहे. आणि इथे वर्षाला 1 लाख लोकं येतात, जगभरातून येतात, त्यांच्यासमोरही एक वेगळा आदर्श इथे निर्माण होईल, ठेवला जाईल आणि त्याच्यातून त्यांनी काही काही शिकावं आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यात कोणतं तरी मोठं काम करावं, ही माझी याच्या मागे भावना आहे.
मी आर्किटेक्ट शिरीष बर्वे. मला खरोखर आनंद आहे की मी ह्या पोर्ट्रेट घडत असतानाच्या प्रोसेसचा एक पार्ट होऊ शकलो. आदरणीय मोठ्या भाऊंसोबत मी जवळजवळ 26 वर्ष आर्किटेक्ट म्हणून काम केलेलं होतं आणि त्याच्यामुळे भाऊंचा जो एक ॲटिट्यूड होता की भाऊंच्या शब्दकोशामध्ये अशक्य हा शब्द नव्हता. तर 16 फेब्रुवारीला जेव्हा मी इथे आलो पहिल्यांदा साईटची मापं घ्यायला, त्यावेळेला फक्त 7 दिवसामध्ये हे टास्क पूर्ण करायचं होतं. तर 120 फूट बाय 150 फूट हे जगातलं सगळ्यात मोठं प्लास्टिक पाईपमधनं बनलेलं मोझाईक पोर्ट्रेट तयार होईल का, असं माझ्या मनात पण त्यावेळेला एक प्रश्न होता. आणि भाऊंनी तर आम्हाला शिकवलं होतं की अशक्य काहीच नाही आहे आणि ते अशक्य गोष्ट खरोखर 7 दिवसामध्ये ही पूर्ण होऊ शकली. मोठ्या भाऊंचाच वारसा आदरणीय अशोक भाऊंनी पुढे चालवला असल्यामुळे त्यांच्या त्या भाऊंचे गुण त्यांच्यामध्ये पण येणं हे साहजिक होतं. आणि मोठ्या भाऊंचा जो काही प्रेरणास्थान होतं ते आणि अशोक भाऊंचा पाठिंबा यामुळे हे जे पोर्ट्रेट आहे हे 7 दिवसामध्ये केवळ तयार होऊ शकलं. आणि 118,000 स्क्वेअर फुटाचं पोर्ट्रेट हे 7 दिवसात करणं हे केवळ अशक्य गोष्ट होती. परंतु दिवस रात्र सगळ्या टीमनी काम केलेलं आहे. प्रदीपजी भोसले होतेच, त्यांची टीम होती. अशोक भाऊ स्वतः रोज सकाळ संध्याकाळी इथे त्याच्यावरती देखरेख करून होते आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे पोर्ट्रेट्स प्रत्यक्षात येऊ शकलं. आणि ही फक्त जैन समूहासाठी नाही तर आपल्या सगळ्या जळगावकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं.
खूप आनंदाची गोष्ट आहे की 7 दिवसामध्ये 18,000 स्क्वेअर फूटची एवढी मोठी भव्य कलाकृती उभं करणं हे खरंच खूप मोठं चॅलेंज आहे. आणि ह्या कलाकृतीसाठी मला वर्ल्ड रेकॉर्डच्या टीमकडनं विटनेस म्हणून मला नेमण्यात आलं, त्यामुळे खूपच मला अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि सर्वसामान्य जनतेला ही एवढी भव्य कलाकृती बघता यावी म्हणून ज्या पद्धतीने ही रचना केलेली इथे, म्हणजे ती पण एक खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि प्रत्येकाला ही बघता येणार आहे. इथे सगळ्यांसाठी ही कलाकृती ओपन आहे, सगळेजण बघू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की असा कधी विचार नाही करू शकणार कोणी की PVC पाईपपासनं असं काही होऊ शकतं आणि ती अशक्य होणारी गोष्ट इथे साकार झालेली आहे. आणि खूपच आगळा वेगळा प्रकार हा जळगाव जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि जळगाव जिल्ह्याचं नाव खरंच खूप म्हणजे कौतुकास्पद विषय खरंच.